हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. खूप खूप आनंदी राहा आणि माझे व्लॉग्स बघत राहा. तर आजच्या व्लॉगमध्ये ना मी तुमच्या सगळ्यांसोबत Street Style Chowmein, ठेलेवाला chowmein आणि देसी चाऊमिन, म्हणजे आपण ठेल्यावर कसा लागलेला जो चाऊमिन असतो ना, तर त्या प्रकारचा चाऊमिन घरच्या घरीच कसा बनवायचा आणि तो अगदी स्ट्रीट स्टाईलच होतो, तर त्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा. खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ज्याच्यामुळे अगदी जो ठेल्यावर चाऊमिन असतो ना तसाच हा होणार आहे. तर तुम्ही हे चाऊमिन बघू शकता की किती दिसायला खूप टेम्पटिंग आहे आणि झालेलं पण खूप टेम्पटिंग आहे. रंग बघा आणि खूप सुरेख दिसतंय, तोंडाला खूप पाणी आलेलं आहे. तर पटकन रेसिपी बघून घेऊया. तर इथे दोन मी हक्का नूडल्सचे पॅकेट घेतलेले आहेत, ते मी डीमार्टमधून घेतलेले आहेत. तर एका साईडला आपल्याला कढईमध्ये थोडंसं पाणी तापत ठेवायचं आहे आणि पाणी आपलं तापत आलं ना की त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि जे हक्का नूडल्स आहेत ना ते आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं ते मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यात, म्हणजे त्या सेपरेट होतील. तर जवळजवळ आपल्याला ह्या 80% नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत, बॉईल करून घ्यायचे आहेत. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं म्हणजे त्या व्यवस्थित पाण्यामध्ये पसरतात. ही प्रोसेस होण्यासाठी जवळजवळ 7 ते 8 मिनटं लागतात. आणि एका साईडला मी सगळ्या भाज्या चिरून घेते. शिमला मिरची मी एक मोठी उभी उभी चिरून घेतली आहे, 3 मिरच्या मी उभ्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर एक मोठा कांदा आपल्याला घ्यायचा आणि तोसुद्धा उभा उभा चिरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर घेण्यासाठी अजिबात कंजूसी करायची नाही आहे. आणि एक मोठं गाजर आपल्याला घ्यायचं आहे, त्याची सालं काढून घ्यायची आहेत व्यवस्थित आणि ते मध्ये कट करून आपल्याला त्याचे उभे उभे असे बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्या सगळ्या भाज्या आता कट करून झालेल्या आहेत.
त्याच्यानंतर 80% आता हा हक्का नूडल्स शिजलेले आहेत, बॉईल झालेले आहेत, तर ते आम्ही एका चाळणीत घालून घेते आणि त्याच्यावरती 2 चमचे पुन्हा तेल घालून घेते आणि ते हाताच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते जे नूडल्स आहेत ते एकमेकाला चिकटणार नाहीत. ही स्टेप इथे खूप महत्त्वाची आहे. व्यवस्थित तेल घातल्यानंतर आपल्याला ते मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर मी इथे एक आल्याचा तुकडा घेतला आहे, तो व्यवस्थित किसून घ्यायचा आहे आणि एक गड्डीभर लसूण घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला बारीक बारीक असं एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे. लसूण आणि आल्यामुळे टेस्ट खूप सुंदर येते. तर इथे असं साहित्य माझं व्यवस्थित रेडी झालेलं आहे आणि एका साईडला माझे नूडल्ससुद्धा बॉईल करून झालेले आहेत. तर मी काय करते, ज्या कढईमध्ये नूडल्स आपण बॉईल केले होते ना तीच कढई आपल्याला यूज करायची. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं तापत आलं की आपण जो बारीक चिरलेला लसूण आहे आणि आलं आहे ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कट केलेली जी उभी हिरवी मिरची आहे ती टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला हाय फ्लेमवर पहिले करून घ्यायचं आहे आणि ते व्यवस्थित परतून झालं ना की आपल्याला त्याच्यामध्ये हळूहळू आपण ज्या कट केलेल्या भाज्या आहेत ना, शिमला मिरची उभी कट केलेली, गाजर उभं कट केलेलं, त्याच्यानंतर कांदा जो आपण उभा उभा चिरलेला आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या ज्या भाज्या आपण जेव्हा टाकतो ना त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची, कारण त्या आपल्याला थोड्याशा कच्चट अशाच ठेवायच्यात. तर त्या 50%च आपल्या कुक झाल्या पाहिजेत. ओव्हर कुक झाल्या ना तर त्या चाऊमिनला एवढी टेस्ट येणार नाही. त्याच्यामुळे भाज्या ह्या थोड्या कच्चटच असल्या पाहिजेत, म्हणजे क्रंच जो आहे ना तो खूप सुंदर येतो. त्याच्यानंतर मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि इथे आपल्याला चवीपुरता मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि मीठ घातलं ना की आपल्याला ते पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे सगळ्या भाज्यांना मीठ व्यवस्थित लागेल. आणि त्याच्यानंतर आपल्याला सगळे सॉसेस टाकून घ्यायचे. इथे मी सुहानाचा सोया सॉस टाकून घेते. सोया सॉस टाकून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर चिली सॉस टाकायचा आहे आणि शेजवान सॉस पण टाकून घ्यायचा आहे. सुहानाचे जे सॉसेस आहेत ना ते टेस्टला खूप छान लागतात आणि अगदी स्ट्रीट स्टाईलच chowmein होतं, त्याच्यामुळे मोस्ट ऑफ मी तुम्हाला हेच रेकमेंड करीन की सुहानाचे सॉसेस तुम्ही यूज करा. आणि सगळे आपले सॉसेस टाकून झाले ना की आपल्याला व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपण ज्या भाज्या चिरलेल्या होत्या ना त्यांना सगळ्यांना सॉस लागून जातील. ग्रीन चिली सॉस पण आपण इथे टाकून घेऊया.
आत्ताच हे दिसायला इतकं टेम्पटिंग दिसतंय, नूडल्स घातल्यावर ते अजूनच खूप छान लागणार आहे. तर भाज्या आता माझ्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. तर एका साईडला ज्या आपण 80% कुक केलेल्या ज्या नूडल्स आहेत ना, त्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आता माझी कढई कमी पडलेली आहे. ही 3 एक लिटरची कढई आहे, पण हीच कढई कमी पडलेली आहे, कारण खूप जास्त 2 मी नूडल्स बॉईल केल्या होत्या ना, तर त्याचं प्रमाण थोडं जास्त झालेलं आहे. तर आपल्याला या सगळ्या भाज्यांमध्ये ह्या नूडल्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. खूप टेम्पटिंग दिसतंय, अगदी तोंडाला पाणी आलेलं आहे. तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा, कारण की खूप छान होतं हे. आणि ज्या मी टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत ना, त्या यूज करूनच तुम्ही हे करून बघा. व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतताना आपल्याला कडेकडेनी परतायचं आहे, म्हणजे ज्या नूडल्स असतात ना त्या तुटणार नाहीत. तर अशा प्रकारे झटकीपट 15 ते 20 मिनिटात आपलं chowmein Street Style ठेलेवालं जे chowmein असतं आणि देसी जे chowmein असतं ना, ते रेडी झालेलं आहे. तर ते मी एका सर्विंग डिशमध्ये काढून घेते. तुम्ही इथे बघू शकता की रंग किती सुंदर आलेला आहे आणि दिसायलाच ते खूप असं टेम्पटिंग दिसतंय आणि झालेलं पण खूपच टेम्पटिंग आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
तर हा Street Style Chowmein ची रेसिपी मी तुमच्यासोबत जी शेअर केली ती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर खूप पटकन होते, फक्त भाज्या वगैरे थोड्याशा आधी आपल्याला कट करून ठेवायला लागतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye.